नमस्कार मित्रमैत्रिणींनो, चला मराठी शिकूया माझ्या मराठी चॅनलमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये देशभक्ती गीत ऐकणार आहोत.
हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा. या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. अभिलाषा याची धरिता कोणी नजर वाकडी करिता. अभिलाषा याची धरिता कोणी नजर वाकडी करिता. या मरण द्यावया स्फुरण आपुले बाहू वाहू द्या रे. हा देश माझा, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे. हे हात उत्सुकलेले दगडांच्या वर्षावाला. हे हात उत्सुकलेले दगडांच्या वर्षावाला. रोका लावा कार्याला या देशाच्या प्रगतीला. रोका लावा कार्याला या देशाच्या प्रगतीला. हे बंद करा उत्पात, थांबवा आपुला घात. हे बंद करा उत्पात, थांबवा आपुला घात. सामर्थ न जाओ व्यर्थ काहीसा अर्थही येऊ द्या रे. हा देश माझा, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे. जरी अनेक आपुले धर्म, जरी अनेक आपुल्या जाती. जरी अनेक आपुले धर्म, जरी अनेक आपुल्या जाती. परी अभंग असू द्या सदैव आपुली माणुसकीची नाती. परी अभंग असू द्या सदैव आपुली माणुसकीची नाती. द्या सर्व दूर ललकारी, फुंकारे एक तुतारी. द्या सर्व दूर ललकारी, फुंकारे एक तुतारी. संदेश शेष जे द्वेष मनातील वाहून जाऊ द्या रे. हा देश माझा, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चला मराठी शिकूया या मराठी यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून भरभरून प्रेम द्या. धन्यवाद.